नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं इंजिनिअरिंग कॅप राऊंड 3चा रिझल्ट जो आहे तो आज जाहीर झालेला आहे. असे अनेक विद्यार्थी असू शकतात की ज्यांचं दुसऱ्या राऊंडला मिळालेलं कॉलेज कायम राहिलेलं आहे. काही मुलांनी जर लोकेशन चेंज केलेलं असेल, ब्रांच कॉम्प्रोमाइज केलेली असेल, तर अशा केसमध्ये काही ठिकाणी मुलांचं कॉलेज बदलूनसुद्धा मिळालेलं आहे. थोडक्यात काय, तर काही मुलांचं कॉलेज अपग्रेड झालेलं आहे आणि काहींचं जे मिळालेलं होतं तेच आहे. आता हा तिसरा राऊंड होता. या तिसऱ्या राऊंडचे नियम काय आहेत, कुणाला ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे, किती विद्यार्थी, कोणते विद्यार्थी पुढच्याही राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकतात, तर हे थोडक्यात आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिले ज्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगले मार्क्स होते, चांगले कॉलेजेस मिळालेले आहेत, तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं अभिनंदन करतो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आता जर तिसऱ्या राऊंडला जर तुम्हाला ॲडमिशन मिळालेलं आहे आणि मिळालेलं कॉलेज तुम्हाला आवडलेलं आहे आणि याच ठिकाणी तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल, तर यासाठी तुम्हाला 22 ऑगस्ट ते 25 ऑगस्टच्या दरम्यान संबंधित कॉलेजला जाऊन रितसर रिपोर्टिंग करून ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची. म्हणजे थोडक्यात या प्रक्रियेसाठी तुमच्याकडे 4 दिवस उपलब्ध आहेत, 22, 23, 24 आणि 25. कॉलेज मिळालं आहे, आवडलं आहे, फायनल करायचं आहे, या 4 दिवसात तुम्ही ॲडमिशन घ्यायचं आहे. आता दुसरा विषय, ज्या मुलांना ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे असे कोण विद्यार्थी आहेत, तर ज्यांना पहिल्या सहापैकी जे ऑप्शन्स आपण भरलेले होते, 1 टू 6पर्यंत जे प्रेफरन्सेस आपल्या लिस्टमध्ये होते, पहिल्या सहापैकी जर तुम्हाला ॲडमिशन मिळालेलं असेल किंवा पहिल्या टाकलेल्या सहापैकी जे कॉलेज होते त्यापैकी अलॉटमेंट मिळाली असेल, तर मग अशा कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेणं आपल्यासाठी बंधनकारक आहे. कारण नियम काय होता? पहिल्या राऊंडसाठी पहिलं ऑप्शन मिळालं तर ॲटो फ्रीज होईल. दुसऱ्या राऊंडसाठी पहिले तीन ऑप्शनपैकी जर कॉलेज मिळालं तर ॲटो फ्रीज होईल आणि तिसऱ्या राऊंडसाठी पहिल्या सहापैकी कॉलेज मिळालं तर ते ॲटो फ्रीज होईल. म्हणजे काय, तर मग तुम्हाला ॲडमिशन घेणं त्या ठिकाणी बंधनकारक आहे. सो असे जर कोणी विद्यार्थी असतील की ज्यांना पहिल्या लिस्टमधील पहिल्या सहा ऑप्शनपैकी कॉलेज मिळालं, त्यांना ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे. सहाच्या पुढचे जर ऑप्शन तुम्हाला मिळाले, सातवं, आठवं, नववं, दहावं, 50वं, तर मात्र त्या कॉलेजला तुम्ही हातात ठेवून पुढे जाऊ शकता. चौथा राऊंडसुद्धा तुम्हाला करता येतो. त्यासाठी सोपी पद्धत जी आपण यापूर्वी पण केली आहे बेटरमेंटची, तर ऑलरेडी आपण जर बेटरमेंट केलेलं आहे, 1000 रुपये फीस भरलेली आहे, तर फक्त ऑनलाईन ही प्रक्रिया करावी लागते. त्यासाठी कुठलेही चार्जेस वगैरे पे करावे लागत नाही. सीट ॲक्सेप्टन्स फीस ऑलरेडी भरलेली आहे, त्यामुळे फक्त प्रोसेस करून हे कॉलेज हातात ठेवून पुढच्या राऊंडसाठी तुम्हाला जाता येईल. आता नियम काय दिलेले आहेत ते थोडंसं सांगतो. If a candidate got betterment in CAP round 3, You have got betterment in CAP round 3, your earlier allotment in CAP round 2 is automatically cancel. म्हणजे जेव्हा आपण आता सेकंड राऊंडमध्ये जे कॉलेज भेटलेलं होतं आपल्याला, ते हातात ठेवून आपण तिसऱ्या राऊंडला गेलो आणि आता तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज भेटलं, तर दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज आता तुमचं ॲटोमॅटिकली कॅन्सल झालेलं आहे आणि तिसऱ्या राऊंडमधलं कॉलेज तुमच्याकडे उपलब्ध आहे. हा एक फार महत्त्वाचा विषय. बऱ्याचदा पालकांना वाटतं, विद्यार्थ्यांना वाटतं, आता तिसऱ्या राऊंडमध्ये भेटलं ते घेऊ किंवा सेकंड राऊंडमध्ये जे भेटलं होतं ते घेऊ, तर असं होत नाही. सेकंड राऊंडमध्ये आता निघून गेलेलं आहे आणि थर्ड राऊंडचं आता तुमच्या हातात आहे. त्यानंतर if candidate got betterment or no change in CAP round 3, in such case if the candidate wish to take admission in the allotted institute, then the candidate is required to give their confirmation by clicking on seat acceptance for CAP round 3 link and freeze the seat acceptance. थोडक्यात काय, जर तुम्हाला तिसऱ्या राऊंडमध्ये नवीन कॉलेज मिळालं किंवा ऑलरेडी दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं होतं आणि आता याच्या पुढचे राऊंड तुम्हाला करायचे नाही आहेत, या ठिकाणी तुमचा तुम्हाला प्रवास थांबवायचा असेल, पहिल्या सहापैकी सोडून जर पुढचं कॉलेज तुम्हाला मिळालेलं असेल तरी तुम्हाला ॲडमिशन कन्फर्म करायचं असेल, तर त्यासाठी तुम्हाला तुमचा युजर ID आणि पासवर्ड वापरून लॉग इन करून सीट ॲक्सेप्ट करून फ्रीज करायचं आहे आणि फ्रीज करून मग त्याची प्रिंट घेऊन तुम्हाला संबंधित कॉलेजला ॲडमिशनसाठी जायचं आहे. सो सोपं करून काय सांगतो मी तुम्हाला, जर तुम्हाला आता तिसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज फायनल करायचं आहे, ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे, तर तुम्ही करू शकता, पण फक्त पहिल्या सहा कॉलेजपैकी असेल तरच कंपल्सरी आहे, अदरवाईज कंपल्सरी नाही आहे. यानंतर होणाऱ्या सबसिक्वेंट राऊंडसाठी सुद्धा तुम्ही पात्र आहात. फक्त तुम्हाला बेटरमेंटची प्रक्रिया करावी लागेल, म्हणजे जे कॉलेज आता तुम्हाला मिळालेलं आहे ते तुमच्या हातात राहील. त्यानंतर जो पुढचा नियम आहे तो थोडक्यात सांगतो. If candidate does not take any action regarding the seat acceptance status, then the candidate shall be eligible for next subsequent round. जसं मी ऑलरेडी सांगितलं आहे, जर तुम्ही फ्रीज वगैरे केलं नाही आहे, बेटरमेंट केले आहे फक्त, तर तुम्ही पुढच्या राऊंडसाठी इलिजिबल आहे. त्यानंतर reporting dates for admission in the allotted institution 22/8 ते 25/8 सायंकाळी 5पर्यंत. जसं की आपण व्हिडिओच्या सुरुवातीला उल्लेख केला, या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेल्या विद्यार्थ्यांना 22 ऑगस्ट ते 25 ऑगस्टच्या दरम्यान जे येते संबंधित कॉलेज जाऊन ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची. आता हा जो राऊंड होता हा तिसरा राऊंड होता. याच्यामध्ये जर आपण ओव्हरऑल बघितलं तर फारसे काही कॉलेजेस बदललेले नाही आहेत. पण मग आता काही मुलं असे आहेत की ज्यांचं पहिल्या राऊंडला जे कॉलेज होतं तेच सेकंड राऊंडला आहे, तेच थर्ड राऊंडला आहे.
आता याच्यानंतर जर तुम्हाला कॉलेज बदलण्याची अपेक्षा असेल तर तुम्हाला लोकेशन कॉम्प्रोमाइज करावं लागेल, तुम्हाला ब्रांच कॉम्प्रोमाइज करावं लागेल, तरच काहीतरी पुढच्या राऊंडमध्ये घडू शकतं. अदरवाईज जे आहे त्याला स्वीकारून त्या ठिकाणी जाऊन ॲडमिशन कन्फर्म करणं हे आपल्याकडून अपेक्षित आहे. सो ज्यांना ज्यांना असं वाटतं की आपण मिळालेलं कॉलेज फायनल करायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी उद्या 22 ऑगस्टपासून जे आहे ते आपलं कॉलेज फ्रीज करायचं आहे. फ्रीज करून संबंधित कॉलेज जाऊन ॲडमिशन करायचं आहे. ज्यांना असं वाटतं की नाही, अजून आपल्याला चौथ्या राऊंडसाठी जायचं आहे, तर ते मुलं बेटरमेंट करून चौथ्या राऊंडसाठी जाऊ शकतात. अर्थात त्यासाठी त्यांना बेटरमेंटची प्रक्रियासुद्धा 22 ऑगस्ट ते 25 ऑगस्टच्या दरम्यान करावी लागेल. त्यानंतर होणारा राऊंड जो येतो त्याचं शेड्यूल जे येते पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करूया. आणि या राऊंडमध्ये शेवटचा विषय म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमात तर पहिल्या सहापैकी जर ॲडमिशन मिळालेलं आहे तर ते ॲटो फ्रीज होतं, म्हणजे तुम्हाला मिळालेलं कॉलेज तुम्हाला घेणं बंधनकारक आहे. अशी ज्यांच्याशी निगडीत ही केस असेल त्यांना मात्र कंपल्सरी हे ॲडमिशन घ्यावं लागेल. ज्यांना सहा कॉलेज सोडून पुढचं कॉलेज भेटलेलं असेल त्यांना मात्र बेटरमेंट करून सुद्धा पुढच्या राऊंडला जाता येईल, किंवा त्यांची इच्छा असेल की नाही, आता आपल्या इथं आपला प्रवास थांबवायचा आहे, तर ते फ्रीज करून संबंधित कॉलेज जाऊन ॲडमिशन घेऊ शकतात. सो हे होते महत्त्वाचे तिसऱ्या राऊंडच्या संदर्भानं नियम. आपल्याला चांगलं कॉलेज मिळाले, नक्की जाऊन ॲडमिशन फायनल करा. अजून परत प्रयत्न करायचा असेल तर फारशा सीट्स, चांगल्या ठिकाणच्या सीट, चांगल्या कॉलेजच्या सीट्स येणाऱ्या काळात फारशा उपलब्ध नसतात. त्यामुळे जे काय आतापर्यंत बेस्ट होऊ शकतं ते झालेलं असेल, अर्थात तुमच्या मार्कानुसार. तर तिसऱ्या राऊंडमध्ये मोस्टली आता 90% हे ॲडमिशन्स मोस्टली कन्फर्म होतात. तुम्हालाच बेस्ट कॉलेज भेटलं आहे, तुम्ही समाधानी आहात, तर तुम्ही निश्चितपणे हे जाऊन प्रक्रिया पूर्ण करू शकता. अर्थात आपला आपला चॉईस आहे. ज्यांना अजूनही पुढच्या राऊंडमध्ये जायचं तर त्यांच्यासाठी सहा कॉलेजपैकी पुढचं कॉलेज भेटलं आहे तर ते पुढे जाऊ शकतात. ही महत्त्वाची माहिती इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.